Nandgaon Khandeshwar तालुक्यातील सालोड कसबा गावातील सरपंच व गावातील शेतकरी धडकले थेट अमरावती वनविभाग उपवनसंरक्षक कार्यालयात. शेतकऱ्यांच्या शेतीलगत असलेल्या वनक्षेत्रातील जंगली जनावरांमुळे मोठ्या प्रमाणात शेतपिकांचे नुकसान होत असते. याबाबत सतत शेतकरी आपल्या पीक नुकसानीची भरपाई मिळवून घेण्यासाठी वनविभागाचे वनरक्षक, तलाठी, कृषी अधिकारी यांच्याकडे पंचनामे करून मिळवून घेत असतात. मात्र मागील वर्षापासून शेतकऱ्यांनी संबंधित विभागाला पंचनामे करून दिले असून अजूनपर्यंत शेतकऱ्यांना पिकाच्या नुकसानीची भरपाई मिळाली नाही. त्यामुळे आता शेतकऱ्यांना यावर्षी आपल्या शेतात पेरणी करण्याकरिता आर्थिक तंगी होत आहे. शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारची आर्थिक अडचण येऊ नये म्हणून सालोड कसबा गावातील सरपंच रोशना ढगे व माजी सरपंच सविता नेवारे यांच्यासह गावातील महिला शेतकरी सुरेखा वरकड, इंद्रा सहारे, सविता लिलेश्वर नेवारे, अंकुश निमनेकर यांनी अमरावती वन विभागातील उपवन संरक्षण चंद्रशेखरन बाला यांना निवेदनाद्वारे झालेली पीक नुकसानाची तात्काळ मदत द्यावी व वनपरिक्षेत्र लगत असलेल्या शेतीची जंगली जनावरांपासून होणाऱ्या नुकसान वाचवण्यासाठी काय उपाययोजना करता येतील याबाबत चर्चा करण्यात आली.
आम्ही शेतकऱ्याचे काही प्रश्न वनरक्षक कार्यालय अमरावतीमध्ये घेऊन आलेलो आहोत. कारण की वन प्राण्यांनी जे शेतकऱ्यांची दरवर्षी पिकाची हानी करतात आणि ती पिकाची हानी 2 वर्षापासून 19 आणि 20 मधला जो आर्थिक निधी नुकसान भरपाई जो फॉरेस्टकडनं मिळतो तो आम्हाला मिळालेला नाही आहे. त्यासाठी आम्ही इथे काही महिला येऊन DFO साहेबांना, बालासरांना त्यांची तक्रार दिलेली आहे. आणि कितीतरी वर्षापासून जे TCM यांनी खोदकाम केले होते ते पूर्णपणे बुजून गेलेले आहे. त्याच्यामुळे पण शेतकऱ्यांचं खूप नुकसान होत आहे. आणि जे तार कंपाऊंड आहे त्याची सुद्धा आम्ही त्यांना मागणी केली आणि त्यांनी छान प्रकारचा प्रतिसाद दिला. पुढे बघू ते काय करतात, कारण की आधीच शेतकरी हवालगिरी झालेला आहे या पाण्यामुळे आणि आधी पेरणी केल्यानंतर दुबारी पेरणीचं संकट कोसळलेलं आहे आणि अनुदान अजूनही यांच्याकडे आहे नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. पुढे बघू ते काय करतील.
उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.